नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी एक नवीन योजना आलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेचा जो जी आर आहे कालच जो प्रकाशित झालेला आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला, या जी आरची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तसेच ही योजना नेमकी काय आहे, या योजनेमध्ये महिलांना लाभ किती मिळणार आहे, कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत, तसेच फॉर्म कसा भरायचा, त्यानंतर फॉर्म भरण्याची सुरुवात कधी होणार आहे आणि अंतिम दिनांक कधी आहे आणि लाभ किती मिळणार आहे, याविषयी जे सविस्तर तुमच्या मनात चाललेले प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. सविस्तर आपण जे गव्हर्नमेंटचा जी आर आहे त्या गव्हर्नमेंटच्या जी आरची रीडिंग करणार आहे आणि सविस्तर तुम्हाला समजून सांगणार आहे की नेमकी लाडकी बहीण योजना जी मध्य प्रदेशमध्ये सुरू झाली होती त्याच धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली योजना म्हणजे ती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे माझी लाडकी बहीण योजनेविषयी. तरी सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि आपल्या जवळील महिलांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा, हा आहे महाराष्ट्र सरकारचा जी आर. तर या जी आरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर आहे. तर हा जी आर बघू शकता तुम्ही दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचा, म्हणजे आज मी व्हिडिओ अपलोड करत आहे तर आज एकोणतीस तारीख आहे, काल म्हणजे अठ्ठावीस जूनला हा जी आर आलेला आहे. तर या जी आर विषयी आपण संपूर्ण माहिती आता बघूया. या जी आरमध्ये तुम्हाला संपूर्ण काय क्वालिफिकेशन लागते, म्हणजे कोणत्या पात्रता आहेत, कोणाला मिळणार आहेत, कोणाला नाही मिळणार आहे, फॉर्म कधी भरायचा, कसा भरायचा, संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यातून मिळून जाईल. तर बघा, आपण सविस्तर काही न सुटता बघू. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारांची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट साठ सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आर्थिक आरोग्य व शोषण आणि त्यांच्या आर्थिक अंमल स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे राज्याच्या त्यामुळे ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका समजून मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास प्रस्तावित आहे. तर बघा, सरळ सरळ सांगायचं काय झालं, महाराष्ट्रामध्ये ॲनिमियाने ग्रस्त पन्नास टक्के महिला आहेत. त्यानंतर महिलांची म्हणजे रोजगारामध्ये टक्केवारी कमी आहे. त्यानंतर त्यांचे आरोग्य लक्षात घेता त्यांना चांगलं पोषण देण्याकरता ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर या योजनेचं सविस्तर डिटेल आता आपण बघूया. सुरुवातीला आपण बघितलं की योजना का सुरू केली, तर त्याचं हे कारण होतं. तर बघा, आता या योजनेचं उद्दिष्ट नेमकं काय आहे तर ते आपण इथं बघू. तर बघा, योजनेचं उद्दिष्ट आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, हे पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट म्हणजे त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. त्यानंतर राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. त्यानंतर राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. आणि पाचवा नंबर आहे तो महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. हे आपल्या म माझी लाडकी बहीण योजनेचे काय आहेत, उद्दिष्ट आहेत. आता पुढे आपण बघूया योजनेचं स्वरूप नेमकं काय. तर बघा, योजनेचं स्वरूप काय, ही महत्त्वाच्या गोष्टी आता इथून पासून तुम्हाला बघायला मिळतील. योजनेचं स्वरूप आहे पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे पंधराशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस महिलेस देण्यात येईल. तर सरळ सरळ काय स्वरूप काय आहे, तर स्वरूप हे आहे की दर महिन्याला महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहे. जर ते इतर कुठला लाभ घेत असेल तर ते काटकूट करून त्यांना मिळणार आहे. म्हणजे काय, महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे. आता योजनेचा लाभार्थी नेमकं कोण, तर योजनेचे लाभार्थी असणार आहे ती म्हणजे एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परि परित्यक्त्या आणि निराधार महिला. तर जे आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या महिला की ज्यांचं वय एकवीस ते साठ दरम्यान आहे त्या महिलांसाठी ही योजना आहे. माझी लाडकी बहीण पहिली गोष्ट तुम्हाला कळाली असेल की दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांना मिळणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे वयाची अट आहे एकवीस ते साठ. त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता नेमक्या पात्रता काय आहेत ते आपण समजून घेऊ. पहिली गोष्ट म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राज्यातील विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला असावी.
त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत, म्हणजे कमीत कमी त्या महिलेचं वय एकवीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त साठ वर्षे आवश्यक आहे. म्हणजे एकवीस ते साठ वयाच्या दरम्यान ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी ही योजना आहे. त्यानंतर सज सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजना बहीण योजनेसाठी जर अर्ज करत असाल तर तुमच्याकडे स्वतःचं बँक खातं असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर बघा, या पाच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असावी ती महिला. त्यानंतर दुसरी म्हणजे विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला असावी. त्यानंतर एकवीस वर्षापेक्षा कमी वय नसावं आणि साठ वर्षापेक्षा जास्त वय नसावं. त्यानंतर स्वतःचं बँक खातं त्या महिलेचं असावं आणि त्या महिलेचं जे वार्षिक उत्पन्न असते ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. या पाच अटी आहेत. म्हणजे पात्रता, जर या पाच पात्रता तुमच्याकडे असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. आता अपात्र कोण होणार तर ते बघू आपण की काही आहे की जे अपात्र होऊ शकतात. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे ते अपात्र होतील. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जे आयकर भरतात असे जर कुटुंबातील महिला असतील तर ते काय आहे, ते सुद्धा अपात्र आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, म्हणजे सरकारी नोकरीवर किंवा कंत्राटी भरतीमधून जे नियुक्त झालेले आहेत त्या कुटुंबातील महिला असतील तर त्या सुद्धा अपात्र आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला नसेल, म्हणजे एखादी महिला असेल ती शासनाकडून पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेत असेल तर ती महिला सुद्धा डिस्क्वालिफाय होते. हा पंधराशेपेक्षा कमी असेल तर ते काटकूट करून तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे त्याच्यामधून वजा करून. समजा एखादी महिला असेल सातशे रुपये तिला मिळत असतील तर तिला वरून आठशे रुपये या योजनेमार्फत मिळणार आहेत. त्यानंतरचा पॉईंट आहे आपला, ते म्हणजे अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे की सदर म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार आहेत त्यासुद्धा डिस्क्वालिफाय म्हणजे अपात्र होतील. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत हे सुद्धा काय होतील, डिस्क्वालिफाय होऊन जातील. त्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, म्हणजे एखाद्या महिलेच्या कुटुंबाजवळ एकत्रितपणे जर बघितलं तर पाच एकरपेक्षा जास्त जर शेती असेल तर ती महिला सुद्धा अपात्र असणार आहे. त्यानंतर ज्याच्याकडे चार चाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर वगळून ज्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे.
म्हणजे एखाद्या महिलेच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर जर ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन जर नोंदणीकृत असेल तर ती महिला सुद्धा काय होणार आहे, अपात्र होणार आहे. सदर योजनेचा पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. तर बघा आता ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत इथं सर्व महिलांसाठी की पात्र कोण आहे आणि अपात्र कोण आहे. पात्रतामध्ये आपण सुद्धा बघितलं आणि अपात्र सुद्धा बघितलंय. आता आपण पुढे बघूया नेमकं कागदपत्र नेमकं कोणते लागणार आहे. तर सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट तर योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्यांजवळ आधार कार्ड असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापे लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असणे आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. हे जे आठ डॉक्युमेंट दिलेले आहेत हे आठ डॉक्युमेंट तुमच्याजवळ असायला हवे. बघा तुमच्याकडे एक ऑनलाईन अर्ज भरावा लागेल, आधार कार्ड तर सर्वांकडे अवेलेबल असतेच, जन्माचा दाखला नसेल तर अधिवास प्रमाणपत्र तुम्ही काढू शकता म्हणजे डोमिसाईल काढू शकता. त्यानंतर कुटुंब प्रमुखाचा तुम्हाला दाखला मिळू शकते. सक्षम जे प्राधिकारी असतात जसं की तुम्हाला ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडून ग्रामपंचायतमधून मिळून जाईल. त्यानंतर बँक खाते असेल तुमच्याकडे तर ते नसेल तर ते काढून घ्या, असेल तर त्याची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स काढून ठेवा, पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर अजून काही जर आवश्यक असतील तर ते वेळोवेळी तुम्हाला पाठपुरावा केला जाईल. आता ह्याची लाभार्थ्याची निवड कशी केल्या जाते ते बघू आपण. तर आता लाभार्थ्याची निवड कशी केल्या जाणार आहे तर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर नियोजनाकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेविका सेतू, ग्रामपंचायत अधिकारी, सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करणे. आता हे यांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्या जबाबदाऱ्या आपल्याला काही आवश्यक नाही. आपल्याला फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरल्यानंतर तो आपल्याला काय दिल्याचा अंगणवाडीत किंवा मुख्य सेविका ज्या काही अधिकारी असतील त्या अधिकाऱ्याकडे आपल्याला द्यायचा आहे. नियंत्रण अधिकारी दिलेले आहेत याचं सुद्धा आपल्याला फारसं महत्त्व नाही. योजनेची कार्यपद्धत बघा आता काय आहे, तर योजनेची कार्यपद्धत आहे अर्ज करण्याची प्रक्रिया महत्त्वाची आहे. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पहिलं म्हणजे पात्र महिलेची या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यानंतर ज्या त्यानंतर ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्यासाठी सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध करण्यात येणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर अंगणवाडीमध्ये तुम्हाला अर्ज भरून मिळेल किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय असेल तिथं तुम्हाला अर्ज भरून मिळेल. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया जी असणार आहे ही संपूर्ण प्रक्रिया काय विनामूल्य असणार आहे. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला कुठलाही अतिरिक्त पैसे द्यावे लागणार नाहीत. त्यानंतर अर्जदार महिले स्वतःचा उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, कारण की जी के वाय सी केल्या जाते त्यावेळेस तुम्हाला फोटो काढता येईल, म्हणून जी महिला आहे त्या महिलेचा अर्ज भरत असताना काय आहे तो महिला हजर असणे आवश्यक आहे, कारण की के वाय सी करावं लागते. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर तात्पुरतीची तात्पुरती यादी प्रकाशित केल्या जाईल. त्यानंतर यादी प्रकाशित केल्यानंतर तुम्हाला त्या यादीमध्ये नाव आले नसेल तर तुम्ही आक्षेप वगैरे घेऊ शकता, त्या आक्षेप पावती तुम्हाला मिळेल. त्यानंतर अंतिम यादीचे प्रकाशन होईल. अंतिम यादी प्रकाशित झाली की मग नंतर काय योजनेच्या रकमेचे वितरण होईल. आता योजनेच्या रकमेचे वितरण कसे होईल तर महिला पात काय पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर योजनेची प्रसिद्धी ह्या गोष्टी सुद्धा महत्त्वाची गोष्ट पाहू आपण की फॉर्म केव्हा भरायचा आहे आपल्याला. तर बघा आता फॉर्म केव्हा भरायचा आहे, शेवटची तारीख काय आहे, या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. तर बघा आता इथं आपण बघणार आहे की अर्ज प्राप्त करण्याची तारीख नेमकी काय आहे. तर बघा आता अर्ज प्राप्त करण्याची दिनांक आहे एक जुलै दोन हजार चोवीस. सर्वांनी ध्यानात ठेवा, एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज सुरू होत आहे. त्यानंतर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा जो दिनांक आहे, शेवटची जी दिनांक आहे ती म्हणजे पंधरा जुलै, म्हणजे एक जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत तुम्ही महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर सोळा जुलैला तात्पुरती यादी प्रकाशित होणार आहे. त्यानंतर सोळा जुलैपासून वीस जुलैपर्यंत तुम्ही हरकती घेऊ शकता. तुमचं नाव जर यादीमध्ये नसेल तर तुम्ही विविध प्रकारे हरकत घेऊ शकता. त्यानंतर हरकत निवारण्याचा जो कालावधी आहे एकवीस जुलैपासून तर तीस जुलैपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर एक ऑगस्टला अंतिम यादी प्रकाशित केल्या जाणार आहे. त्यानंतर दहा ऑगस्टला बँकेमध्ये ई के वाय सी करावी लागणार आहे तुम्हाला. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला बँकमध्ये जाऊन ई के वाय सी करावी लागणार आहे. चोवीस चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला लाभार्थी निधी हस्तांतरण होणार आहे. बघा किती क्विक प्रोसिजर आहे. एक जुलैला फॉर्म भरायचा आहे, पंधरा जुलैपर्यंत डेट आहे. सोळा जुलैला यादी प्रकाशित होईल. सोळा जुलै ते एकवीस वीस जुलैपर्यंत तुम्ही आक्षेप घेऊ शकता. एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत आक्षेपाच्या हरकतीचं निराकरण केलं जाईल. एक ऑगस्टला अंतिम यादी लागणार आहे. दहा ऑगस्टला के वाय सी करावे लागणार आहे तुम्हाला बँकेत जाऊन. आणि चौदा ऑगस्टपासून काय आहे तर चौदा ऑगस्टपासून तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर महिन्याच्या देय दिनांक जो आहे प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला आणि या महिलेच्या म्हणजे सदर महिलेच्या खात्यामध्ये खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतीलच. आता पुन्हा एकदा बघून घ्या की फॉर्म केव्हा भरायचा आहे, तर एक जुलैपासून सुरू होणार आहे, पंधरा जुलैपर्यंत आहे. सर्व महिलांना माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या फॉर्मला काय करायचं आहे, तुम्हाला भरायचा आहे. पंधराशे रुपये महिना तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. म्हणून ही जी योजना आहे या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेने घेणे आवश्यक आहे. आता महत्त्वाची गोष्ट, आपल्या रिश्तेदार असतील म्हणजे सगळे सोयरे वगैरे असतील, आपल्या ओळखीच्या महिला असतील, या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं आता तुमचं कर्तव्य आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना सांगा महाराष्ट्र राज्य लाडकी बहीण योजनेचं स्वरूप काय आहे ते सांगा. त्यानंतर ते सर्व त्यांना या व्हिडिओमार्फत समजून जाईलच. तर बघा, सर्वांना शुभेच्छा. तुमचं सर्व महिलांचं नाव याच्यामध्ये येणार आहे आणि तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला पंधरा तारखेला मिळणार आहे. तर हा फॉर्म भरणे भरणे आहेच तुम्हाला हा. आणि हा फॉर्म भरत असताना काळजी घ्या, कुठं चुकायला नको. फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन फॉर्म कसा भरतात, काय भरतात याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ मी एक तारखेच्या पुढे टाकणार आहे, कारण एक तारखेला पोर्टल सुरू होणार आहे. पोर्टल सुरू झाल्यानंतर मी सविस्तर फॉर्म कसा भरायचा याच्यावरती व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळील सर्वच मित्र मैत्रिणी, रिश्तेदार, सगळे सोयरे यांच्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा. Thank you very much for watching this video.